bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण 16वे. बापूंच्या रानाचा कब्जा इनामदाराने ताबडतोब घेतला. बापूंचे वडिलार्जित संपूर्ण रान मळ्यासह इनामदारांच्या घशात पडलं. फक्त बापूंनी आपल्या हयातीत खरेदी केलेलं 5 एकर कोरडवाहू रान शिल्लक राहिलं. बापूंना अतिशय दुःख झालं. बापूंच्यावर अचानक झालेल्या या हल्ल्यानं व संकटानं संपूर्ण गजापूर हळहळलं. संपूर्ण गावाला दुःख झालं. गावाला माहीत होतं की गावासाठीच बापूंचं रान इनामदारांकडे गहाण पडलं होतं. गावासाठीच बापूंचं हे जमिनीचं दान झालं. कर्ज भागवून सुद्धा इनामदाराने ती घशात घातली. पै पाहुणे गावातील माणसं वाड्यावर येत होती. सांत्वनाचे चार शब्द बोलत होती. यापेक्षा कोण कशाचीच मदत करीत नव्हता. काळाच्या लढाईत शेवटी वाडा एकाकी एकाकी पडला. आठवडा उलटून गेला तरी दादूचा पत्ता नव्हता. बापू इनामदाराच्या कागदावर सही करून आल्या दिवसापासून दादू मळ्यातून बाहेर पडला होता. तो घरी आलाच नव्हता. जमीन गेल्या दुःखापेक्षा बापूंना दादू घरी न परतल्याचं फार मोठं दुःख झालं. सदैव त्यांचे डोळे दादूसाठी पाणावू लागले. गुडघ्यात मुंडकं घालून दिवसभर बापू सोप्याला बसून राहिले. त्यांनी अन्न पाणी कमी केलं. त्यांचं संपूर्ण चित्तच उडालं. दादू गेल्या दिवसापासून महादू वस्ताद व तालमीतली 10-5 पोरं रात्रंदिवस दादूचा शोध घेत होती. पाहुण्या पैशी गावात धुंडाळून येत होती, पण दादूचा पत्ता लागत नव्हता. हात हलवत मोकळेच वस्ताद परतत होते. आज नाही उद्या येईल, बापूंच्या समाधानासाठी म्हणत होते. तिन्ही सांजा झाल्या. गाव अंधारून आलं. सोप्यातल्या मिणमिणत्या कंदिलाच्या उजेडात बापू घोंगडं पांघरून भिंतीला पाट लावून बसले होते. वाडा शांत होता. वाड्यात गडी माणसं दिसत नव्हती. कुठेही गडबड नव्हती. कसं भयान भासत होतं. जणू आपलं संपूर्ण ऐश्वर हरवून बसलेला वाडा वेदनेचा अर्थ हुंकार टाकीत होता. दादून काय बरं वाईट तर केलं नसेल ना हो जीवाचं, या विचारांनी बापू जाग्यावरच चुळबुळले. त्यांच्या छातीची धडधड वाढली. त्यांना तो विचार असह्य झाला. ते मनाशीच म्हणाले, छ्या, दादू इतका नेवळाट नव्ह, तो असं करायचा नाही.
त्याचवेळी बापूंची नजर दरवाजातील अंधारात भिरभिरली. डोळे किंचित मोठे झाले. नजर ताणली. दरवाजातून एक व्यक्ती आत आली. ती धीम्या पावलाने पायऱ्या चढली. सोप्यातल्या कंदिलाचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला. दादू म्हणून बापू आनंदानं ओरडले. उठून दादूला मिठी मारावी असं त्यांना झालं, पण ते जागचे हलले नाहीत. नव्हे, त्यांना हलताच आलं नाही. दादूकडे बघता बघता एकाएकीच त्यांचं अवसान गळलं. त्यांची मान आपोआप खाली झुकली. त्यांनी डोळं गुडघ्यात घातलं आणि हमसून हमसून रडू लागले. दादू त्यांच्या जवळ जाऊन कडीपाटाची सळी धरून उभा राहिला. रडणाऱ्या बापूंना बघून त्याचा रागाचा पारा चढू लागला. त्याला बापूंची कीव करावीशी वाटली. तो बापूंच्याकडे रोखून बघत रागानं बोलू लागला, आबा, आता कशाला रडतोस बायकासारखा? गडी होतास तर तुला का भ्या वाटलं फासाचं? गेला असतास तर काय मागं थटला असता तुझा? तुला म्या सांगून सुधीक तू सही करून बसलास आणि आता गुडघ्यात डोसकं घालून कशाला रडतोस? लाज नाही का वाटत? आपल्या हातानंच वाटोळं करून बसलास. बाचं नाव घालवलंस घालवलंस. शेवटच्या वाक्यावर बापूंनी एकदम वर बघितलं. दादूला हात जोडी ते बोलले, माझी माझी चूक झाली. मी समध नुकसान केलं. तुमची भाकरी घालवली. पाहिजे तर माझा जीव घे, पण असं वाईट बंगाळ बोलू नकस. तुझ्या पाया पडतो. आता चुकी वाटून काय करायचं? आता काय रान परत येणार नाही. तुला सांगून मी तू आज सही का केलीस? कसं सांगू दादू? रातभर वडीलधारी पाहुणं पै माझं पाय धरून बसली. सही करा सही करा म्हणून हटून बसली. पायावर डोसकं ठेवून रडायला लागली. त्यांच्या पुढं माझा विलास खुटला रे. सही सही करून बसलो. बापू आगतिकतेने बोलून गेले, मला माहिती आहे आबा, पण एक ध्यानात ठेव, ह्या पुढं तीच तुझ्या पाया पडणारी धेंड ह्या वाड्याची पायरी चढायची नाही ती. सारं घालवून बसलास, आता कोण सुधीक विचारणार नाही तुला. पहिलं मुजरे घालणारं पाहुणं आता फिरकायचं बी नाही ती. शीत असल्याशिवाय भूत जमत नाहीत आबा. गरिबीत माणूस पाहुणे पै विसरतो. माणसाला फकस्त बडाच पाहुणा दिसतो, गरीब दिसत नाही. 4 दिवसात तुझा कंचा पाहुणा चौकशी करायला आला सांग. ज्या रांडच्यानी सही करायला लावली, ज्या रांडच्यानी रान देतो म्हणून सांगितलं, त्यातला कोण आला 4 दिवसात घरला? हा आबा, तुला माणसं कळली नाहीत, कळली नाही ती. तू फसून बसलास.
चुकी केलीस, चुकी केलीस, आता कसं होणार? असं म्हणत दादू गहिवरून माट्ट दिशी खाली बसला. हुंदके देऊन रडू लागला. मघापासून चौकडीत उभं राहून थरथरणाऱ्या काशीबाईंनी पुढं होऊन अश्रुगाळीत दादूला पोटाशी धरला आणि संपूर्ण वाडाच अश्रुमय झाला. बापूंचा धाकटा मुलगा सर्जेराव बापूंच्या राहिलेल्या रानात जात येत होता. काहीतरी करीत होता, पण दादू कुठेतरीच असायचा. दिवस दिवसभर भ्रमिष्ठासारखा फिरायचा. त्यांचं जेवणा खाण्यावरचं चित्त उडालं होतं. सकाळी गेलेला मध्यान रात्री घरी परतायचा. बापूंना त्याची काळजी वाटायची, ते त्याची विचारपूस करायचे. दादू मौन पाळायचा, मनातलं गुपित मनात ठेवायचा, स्वतःच्याच विचारात मग्न असायचा. आज ओढ्याच्या खडकीवर निर्मनुष्य ठिकाणी बायजा दादूची वाट पाहत बसली होती. रात्रीच रंगाकडून तिनं दादूला सांगावा दिला होता. खडकीवरून ओढ्याचं निर्मळ पाणी उडी घेऊन खाली झुळूझुळू वाहत निघालं होतं. खडकीवरून जिथं खाली पाणी पडत होतं तिथं तुषारांचा धूर तयार झाला होता. तो एक छोटासा धबधबाच वाटत होता. दृश्य नयन मनोहरी वाटत होतं. त्या खडकीवरच्या धबधब्याकडे पाहत एका मोठ्या खडकावर बायजा बसली होती. गुडघ्यावर हनवटी ठेवून ती एक टक पाहत होती. सारं सारं जग विसरून गेली होती. ती दादूला सुद्धा विसरून निसर्गाशी एकरूप झाली होती. दादू बायजाच्या पाठीमागे येऊन उभा राहिला, पण त्याची बायजाला जाणीवच नव्हती. दादून हाक घातली तरीही ती गप्पच. आत्ता हिच्या म्हणत दादून पाठीमागून तिचे डोळे झाकले आणि खो खो हसला. तशी झटका देत बायजा त्याच्याकडे वळली आणि किंचित हसत उद्गारली, कव्हासा आलसा? तुझं कुठं ध्यान आहे? उशीर आलोय. तू कवाशी आलीस? मी मगाच आली या. तुमचीच वाट बघत बसली होती कवा धरणं. जरा यायला उशीरच झाला. काय केलं सा सकाळ धरणं? काय नाही, आता काय बी काम नाही. काय करावंसच वाटलं. फकस्त एका कामासाठीनं जीव धरून बसलोय. दादू निराशेनं बोलून गेला. त्याच्या तोंडावर हात ठेवत बायजा म्हणाली, असलं काय वाईट वंगाळ बोलू नका. नशिबातलं चुकत नाही. आपल्या हातानंच सारं केलंय, नशीब काय करतंय? असं म्हणून तिच्याजवळ आणखी थोडं पुढं सरकून दादू म्हणाला, बरं जाऊ दे, का बोलावणं केलंस?
तशी बायजा सावध झाली, किंचित गंभीर झाली. काळजीच्या सुरात बोलली, मला दिवस गेल्या ते. क्षणभर शांतता झाली. कपाळाला आठ्या पाडीत दादू म्हणाला, काय म्हणतीस? दिस गेल्या ती? वय. तिच्या एवढंच नव, मग त्यात एवढं काय आहे विचार करायसारखं? हसत हसत दादू निर्विकारपणे बोलला, तुम्हाला नाही विचार केला तरी चालेल, पण मला विचार केलाच पाहिजे आहे. मग काय विचार आहे तुझा? तुमचा सांगा, मग माझा सांगते. माझा विचार काय आहे, आता आपण लगीन करायचं. बायजानं दादूच्या या वाक्यावर त्याच्याकडे चमकून पाहिलं. तसं दादू तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला, खरं नाही वाटत? वाटतंय, पण कवा करायचं? फार झाल्यावर? काळजीत बायजा बोलली, करू की 8-15 दिवसात करू, काळजी करू नकस. माझं बी या काम अडकलंय, ते लगीन झाल्यावरच करीन. ते अनेकांचं सांगीन बायको झाल्यावर, आत्ताच नाही. असं म्हणून दादू उठला. त्याला हाताला धरून थांबवीत बायजा म्हणाली, पण आबासनी बरं वाटेल का आपलं लगीन? तिची काळजी तुला का? त्याला बरं वाटून त्यांच्या बाला बी बरं वाटेल. दादू आत्मविश्वासानं बोलला. त्याच्या हाताला धरून उठत बायजानं उभ्या उभीच खडकीच्या खडकावर त्याला आलिंगन दिलं. त्याच्या ओठाला ओठ लावले. दादू निर्विकारपणे हसला आणि आपल्याच विचारात चालू लागला. रेठऱ्याच्या घनदाट झाडीतून दादू आणि भाल्या रामोशी चालत होते. चालता चालता दाट झाडीनं वेढलेल्या महादेवाच्या देवळाजवळ आले ते. दादूनं पुढे होऊन देवळाच्या दरवाजातील मोठी घंटा सौम्यपणे वाजवली. तिचा आवाज देवळाच्या गाभाऱ्यापुरताच निनादला. दादूनं डोळे मिटून आतल्या महादेवाच्या पिंडीला तिथूनच हात जोडले. दादूकडं पाहत देवळाच्या पायरीवर बसता बसता भाल्या बोलला, पाटील कशाला पाया पडता त्या दगडांच्या? काय ठेवलं ते ना, सगळा इस्कोट केला. मागं वळून शांतपणे भाल्याजवळ येऊन पायरीवर बसत दादू बोलला, भालवा तुला कळायचं नाही, देव नुसता मनाला शांती देतो. त्याच्या गाभाऱ्यात माणूस मनातलं सारं इसरून जातो. माणूसच माणसाचा इस्कोट करतो, देव करीत नाही. त्याच्या दारात येणाऱ्याला तो नुसता आशीर्वाद देतो.
असं म्हणून दादूनं एक उसासा सोडला. त्यावर दादूचं बोलणं झिडकारत भाल्या म्हणाला, बरं जाऊ दे ते, कामाचं बोलूया. तुमचं बोलणं माझ्या काय डोसक्यात शिरायचं नाही. बोल की. हा संचाला इनामदारला हाणायचं ना, त्याला मारायचं जरा पुढं ढकलावं म्हणतोय. समोर पाहत दादू बोलला. दादूच्या बोलण्यानं भाल्या जाग्यावरच चुळबुळला. आज इनामदारला हाणायचं ठरलेलं असताना दादूनं असा एकाएकी विचार का बदलला याचं भाल्याला कोडं पडलं. भाल्यानं दादूच्या तोंडाकडे बघितलं. दादू तंद्रीतच होता. त्याला डिवचून भाल्या म्हणाला, नवा पाटील, आज इनामदारला हाणायचं ठरलं होतं नव का? व्हय, दादू शांतपणे उत्तरला. मग असा विचार का बदलला? दादू गप्पच. का, तुमचं धाडस होईना काय? तसं असलं तर मला सांगा, तुम्ही राहू देल, माझा म्या त्याला हाणतो, तुम्ही बिनघोर असा. आजच्या आज ह्यो भाल्या काम करून येईल बघा. भाल्याच्या या बोलानं दादूच्या डोक्यातील मुंग्या एकदम उतरल्या. सावध होत दादू झाटदिशी बोलला, तसं नव्ह भालवा, मला खुनाचं भ्या वाटत नाही. उलट लई दिसापासून इनामदाराच्या रगताची भूक आहे मला. हे काम म्या मागच करणार होतो, पण आबानं माझं मानलं नाही. आबानं ऐकलं असतं तर एवढं रामायणच घडलं नसतं. थोडा वेळ थांबून एक दीर्घ श्वास घेऊन सोडीत दादू पुन्हा म्हणाला, भालबा, इनामदारांचा रगात पहिलं माझ्या तलवारला लागेल, मागणं तुमच्या. पण पण आणि काय, कशासाठी आज नाही म्हणते सा? एवढ्या साठणं साहेब हलवा, बायजाला माझ्यापासनं दिस गेल्या ती. काय म्हणता सा, हनुमा शेळक्याच्या बायजाला? आश्चर्यानं भाल्यानं विचारलं. वय, तिलाच, तिचं आणि माझं संबंध आहे ते. खालच्या आवाजात दादू बोलला. थोडा वेळ शांततेत गेला. तिचा भंग करीत दादूला भाल्याच म्हणाला, पाटील, माझा विश्वास बसेना. नाही बालवा, ही खरी भानगड आहे. मग काय करायचं ठरवलं असा? ठरवायचं आणि काय, तिच्या संग लगीन लावायचं, तिला वाड्यात ढकलायची आणि मग आपल्या कामगिरीवर जायचं.
दादूची ही योजना ऐकून भाल्या एकदम गप्प झाला. दादूला काहीच बोलला नाही. त्याला बोलता करीत दादूच म्हणाला, भालवा तू असं कर, शिवपुरीच्या लिंगापाकडे जाऊन अर्धा दिवसातला लग्नाचा महतूर बघ. पुढचं म्या सांगतो तसं करायचं. पण आता कुठला आलाय म्हतूर? एका लग्नाचा दिस आहे ती का? भानावर येत भाल्या बोलला, नसं ना ते, नुसता चांगला दिस बघ. आज रातच्याला मी वस्तादासनी भेटतो, त्यांच्या कानावर घालतो आणि मग आबाला बी तयार करतो. तसाच इकडे येतो, लगीन करूनच घरला जाईन. दादू आपला मनसुबा एका दमातच बोलून गेला. त्यावर भाल्या उठत उठतच दादूला म्हणाला, मग चलूया तर, म्या शिवपूरला लिंगापाकडे जाऊन येतो. तुम्ही रातच्याला बाळू धनगराच्या खिंडीतल्या वस्तीवर या, मी वाट बघतो तिथं. बरं बरं म्हणत दादू उठला आणि दोघे चालायला लागले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.